LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिपूर येथील MSEBच्या DP बसवण्याच्या श्रेयवादावरून पालकमंत्री यांचे कार्यकर्ते तसेच युवा नेते विज्ञान माने यांचे कार्यकर्ते यांच्यात श्रेयवादावरून चांगलीच जुंपली आहे. शिपूर येथील सूर्यवंशी वस्तीवरील DP खराब होऊन गेले 13 दिवस झाले होते. अनेक कार्यकर्त्यांना सांगून सुद्धा हा DP बसला गेला नव्हता. सूर्यवंशी वस्तीवरील शेतकऱ्यांनी विज्ञान माने यांना बोलावून या संदर्भात त्यांची अडचण सांगितली. विज्ञान माने यांनी तात्काळ MSEBच्या अधिकारी यांना फोन करून संबंधित DPची चौकशी केली. संबंधित DPवर कोणताही लोड नसताना हा DP जळाला आहे, त्यामुळे हा DP त्वरित बसवण्यात यावा असे अधिकाऱ्यांना सांगितले. अधिकारी यांनी तात्काळ या प्रकरणाची दखल घेत त्याच दिवशी सायंकाळी DP बसवला व लाईट चालू केली. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी विज्ञान दादा माने यांचे आभार मानले. हेच पालकमंत्री यांच्या कार्यकर्त्यांच्या पचनी पडले नाही. त्यांनी एका न्यूज चॅनलला विज्ञान माने यांच्या विरोधात भूमिका घेऊन बाईट्स दिल्या. याचे पडसाद आज उमटले. युवा नेते विज्ञान माने, शिपूरचे रणजित देसाई तसेच काँग्रेसचे अर्जुन खोत व इतर सहकारी यांनी या संपूर्ण घटनेचा समाचार घेतला आहे.
शिपूरची जनता जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. जो प्रकार सलगरमध्ये झाला, जो प्रकार एरंडोलीत झाला, खंडेराजुरी झाला, त्याच्या पलीकडे शिपूरची जनता तुम्हाला.
माझं नाव रणजित देसाई, मी शिपूरचा कार्यकर्ता आहे. 25 तारखेला विज्ञान साहेब काही शेतकऱ्यांच्या अडचणी ऐकून शिपूरमध्ये डीपी संदर्भात पाहणी करण्यासाठी आले होते. त्यावेळी मी तिथं प्रत्यक्ष उपस्थित नव्हतो, पण मला निरोप मिळाल्यानंतर मी त्या ठिकाणी गेलो होतो. बऱ्याच दिवसापासून काही शेतकऱ्यांच्या DP संदर्भातल्या तक्रारी होत्या. मग काही कार्यकर्त्यांनी त्या संदर्भात तक्रार विज्ञानदादांच्याकडे केली. त्यावेळी विज्ञानदादांनी येऊन सर्व माहिती घेतली आणि संबंधित विभागाला फोन करून DP बसवण्यासंदर्भात चर्चा केली. परंतु चुकीची माहिती आमचे मित्र राजू माने यांनी काल कुठं तर बोलताना दिलेली आहे. कुठल्याही प्रकारची पालकमंत्र्यांच्यावर त्यांनी टीका किंवा हे केली नव्हती. उलट राजू मानेंच्याकडनंच दादागिरीची भाषा या ठिकाणी आलेली आहे. पण शिपूरची संस्कृती जरा वेगळी आहे, कुणाची दादागिरी कधी सहन करत नाही. आणि विषय राहतो ते खंडेराजुरी किंवा सलगर आणि कुठली तर नावं दिली, ही काय तुमच्या बापाची जागीरदारी नाही शिपूर म्हणजे. कोण पण येऊन शेतकऱ्यांच्या मदतीला तिथं येणार आहे. आणि विषय राहतो चमचेगिरी, तुम्हालाच कोणाची चमचेगिरी करायला लागते हे सगळं दुनिया बघते, शिपूर बघते. परंतु विकास कामाच्यासाठी जर एखादा नेता तिथं आला तर त्याच्या संदर्भात तुम्ही इथून पुढे काही बोलू नये, अन्यथा तुम्हालाही जशास तसं उत्तर मिळेल. आणि विज्ञानदादाने त्याच दिवशीच ती DP बसवून घेतलेली आहे. बऱ्याच DP प्रलंबित आहेत. माझं तुम्हाला आव्हान आहे, त्या DP तुम्ही तात्काळ बसून पालकमंत्र्यांचा आम्ही सत्कार घेतो.
शिपूर येथे 25 तारखेला मी शेतकऱ्यांच्या तक्रारीवरती शिपूर येथे एक DP बघायला गेलो होतो. DP बघत असताना शेतकऱ्यांनी मला माहिती दिली की गेले 13 ते 14 दिवस झालं आमचा जो हा DP आहे हा बंद आहे. त्याच्यामुळं आम्हाला पिण्याच्या पाण्यापासून आपल्या प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्यापर्यंत सगळ्याच गोष्टीची आमची शेतीची गैरसोय झालेली आहे. कमीत कमी तर 100 लोक राहतात आणि 125 एकरपर्यंत हा परिसर पाणी लाईटशिवाय राहू शकत नाही. परंतु 13 दिवस झालं कुठंतरी शासनाचं आमच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यानंतर मी संबंधित अधिकाऱ्यांना तिथं फोन लावला. शेतकऱ्यांनी मला तक्रार दिली होती की अधिकाऱ्यांकडून म्हणजे जे असतील ते 2-2 हजार रुपये भरा, नाहीतर त्याशिवाय आम्ही तुम्हाला डीपी देणार नाही. काही ठिकाणी 2-2 हजार रुपये घेऊन मग त्यांनी तो त्याचा अर्थ बिलामध्ये त्यांनी कन्व्हर्जन केलं, परंतु ते पैसे त्यांना आकारता येत नाहीत नियमानं, कारण की हा जो पैसा आहे हा शासनाचा आहे, तिथं फुकट डीपी उपलब्ध करून देणे हे त्यांचं कामच आहे. तर 2-2 हजार रुपये जे आकारले हे मी अधिकाऱ्यांना जाब विचारत असताना अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की आम्ही काय असले पैसे आकारलेले नाहीत आणि आकारले नाही. त्यांना मी सांगितलं की साहेब, अशा पद्धतीनं कुठंतरी शेतकऱ्यांच्या पैशाची लूट करू नका दिवसाढवळ्या, आणि लवकरात लवकर झालेला भ्रष्टाचार आहे आणि महिन्याभरात म्हणजे 2-3 वेळा असं झालंय की डीपी जो आहे 2-3 महिन्यातच खराब झालेला आहे. त्यामुळे मी त्या अधिकाऱ्यांना म्हटलं की क्वालिटी कंट्रोल तुमचा जो रिपोर्ट आहे तो सुद्धा आम्हाला दाखवा. सारखं म्हणजे बंद पडणं किंवा जळणं कुठंतरी भ्रष्टाचाराची हे आहेत आणि दिवसाढवळ्या एक 2,000 रुपये मागतात, तर मला हा काय अनुभव नवीन नाही आहे. त्या कोणतरी अमुक कार्यकर्ता होता तिथले शिपूरमधले, मला नाव पण माहीत नाही, त्यांनी म्हटले की तुम्हाला सलगरेमध्ये किंवा खंडेराजुरीमध्ये किंवा वड्डीमध्ये तुमच्यावर जो हल्ला झाला त्याच्यापेक्षा वाईट आम्ही शिपुरात करेल. मला एक समजत नाही की जनरल मोटरच्या कर्मचाऱ्यांच्या सर्वसामान्यांचा प्रश्न ज्यावेळी मी मांडत होतो त्यावेळी माझ्यावर हल्ला होतोय. म्हैसाळ योजनेच्या शेतकऱ्यांपर्यंत पिण्याचं पाणी जे आता पोचतंय किंवा त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होतोय त्यावेळी माझ्यावर हल्ला होतोय. आज शेतकऱ्यांच्या लाईट सारखा मूलभूत गरज हे मी देण्यासाठी प्रयत्न करतोय, धावतोय, तर माझ्यावर हल्ला होतोय. म्हणजे कुठंतरी या व्यक्तींचा अभ्यास कमी आहे ज्यांनी टीका केल्या, कारण की ह्या सगळ्या गोष्टी अभ्यास आम्ही घेऊन आलोय. त्यांनी श्रेयासाठी फक्त की काही जरी काम झालं, कर्नाटकात काही पिक्चर होते की भाऊजीने किया भाईजीने किया, तर त्या पद्धतीचं वर्तन आपलं मिरजेत दिसून येतंय का काय? ते म्हटले की पालकमंत्र्यांनी खूप विकास केलेला आहे. साहेब, महाराष्ट्र लेवलला एक बातमी होती, वड्डीमध्ये एक प्रेत 1.5 किलोमीटर ते 2 किलोमीटर त्यांना झोळीतनं न्यायला लागलं. अशा या रस्त्यांची परिस्थिती मिरज पूर्व भागातली आहे. The Guinness book म्हणजे आपलं मला वाटतं दुबईच्या इंटरनॅशनल फुटबॉल मॅचमध्ये सुद्धा रस्त्याची परिस्थिती मांडलेली आहे. अशा पद्धतीचा हा विकास हा मिरजेमध्ये फुगवटा म्हणून झालेला आहे. परंतु आम्ही पालकमंत्री साहेबाबद्दल त्यावेळी काय बोलायची गरज पण नाही आणि बोललो पण नाही. परंतु उगाचच म्हणजे आता उद्या गावची कुठली तर कोंबडी सुद्धा शिपुरातली पळून गेली आणि ती चुकून येताना माझ्या हाताला लागली तर ती कोंबडीकडनं पण म्हणायला होतील की हे आमच्या पालकमंत्र्यांनीच केले, तुमचा काही संबंध नाही. म्हणजे अशी परिस्थिती झाली. उद्या पाऊस जरी पडला तरी आमच्यामुळे पडला.
अंधभक्तांची टीम ही कधीपर्यंत आम्ही सहन करायची? 6,500 म्हणजे 65,334 शाळा देशातल्यांनी बंद केलेल्या आहेत. शिक्षणापासून वंचित ठेवायचं काम केलेलं आहे. हिंदू मुस्लिम आणि मंदिराला निधी भरपूर आहे यांच्याकडे, परंतु एखाद्या कामगार मंत्र्यांना ह्यांनी जाब विचारलं नाही बरं. आज मिरजेमध्ये साहेब तुम्ही, आम्ही युवक आहेत, तुम्ही कामगार मंत्री आहात, म्हैसाळ योजनेचे जी कामगार आहेत त्यांचे पगार यांना देता आलेले नाहीत आजपर्यंत. एखादा मोठा प्रकल्प यांना मिरजेमध्ये आणता आला नाही रोजगाराच्या संदर्भात. आणि या मोठ्या हुशारक्या कशाला? बरं, जर तुम्हाला मोठ्या हुशारक्या मारायचेच असतील तर तुम्ही याच पालकमंत्री जे तुमचे नेते म्हणून तुम्ही मिरवताय ना, त्यांना गंगाटेक इथे साधारणपणे तुम्हाला सांगतो 6 नोव्हेंबर 2022ला गंगाटेकचा एक त्यांना त्यांचंच पालकमंत्र्यांचंच पत्र आहे अधिकाऱ्यांना. परत 9 जुलै 2023 एक पत्र आहे, ते बंडगर वस्ती हे आपलं कापूसकोडवाडी बंडगर माळ्याचं आहे. आणि त्यानंतर 3 मार्च 2024ला कोष्टी ग्रुप हितला आहे. हे 3 जे ट्रान्सफॉर्मर लावायचे 2 वर्षापासून पालकमंत्र्यांचं पत्र अधिकाऱ्यांकडे गेले, परंतु ह्या पत्राला कोणत्याही अधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांना वाटाण्याची अक्षता टाकलेली नाही आहे. त्यामुळं विकासाची कामं करा साहेब. साध्या मूलभूत गरजा आहेत, लाईट, पाणी या आणि रस्ते हे तुम्हाला देता येत नाहीत तर तुम्ही त्या पदावरती राहण्याचे अधिकार आहात का हे तुम्ही स्वतःहून स्पष्ट करा. आणि जर तुम्हाला म्हणायचंच असेल की आम्ही खूप विकास केलाय, तुमचे जे बगल बच्चे म्हणतात आम्ही खूप विकास केलाय, तर तुम्ही समोरासमोर या. त्या गावात येतो शिपूरमध्ये, आज शिपूरचे सगळे नागरिक आहेत, शेतकरी आलेले आहेत, समोर यावं आणि त्यांनी आम्ही जे प्रश्न विचारतोय ते त्यांनी विकास केलेला दाखवावा, मगच आम्ही मानू. आणि एखादा मुद्दा काय आहे, शिक्षणापासून म्हणजे त्यांचं कुठंतरी अज्ञानात प्रवास चालू आहे. नुसतं आमचे साहेब आमचे साहेब आमचे मंत्री आमचे मंत्री म्हणून चालत नाही, जनतेच्या दारात केलं पाहिजे. उद्या एक असंच म्हणजे आजपर्यंत मिरजेच्या जनतेवरती लादलेले उमेदवार मिळाले, कुठंतरी नुरा कुस्ती खेळले उमेदवार मिळाले, अशीच परिस्थिती जिल्ह्याची होत होती. उद्या तो जो जनता जनार्दनच सर्व आहे, मायबाप जनताच ठरवते, हे उद्याच्या निकालामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये आणि मिरजेमध्ये दिसूनच येणार आहे. त्याच पद्धतीनं मिरजेची जनता सुद्धा आता कोणत्याही परिस्थितीत नुरा कुस्तीचे उमेदवार ही स्वतःवर लादून घेणार नाहीत. जरी लादले तर मिरजेच्या जनतेला माहिती आहे आता काय करायचं आहे. त्यामुळे ह्या मायबाप जनतेच्या पुढे साहेब तुम्ही जाऊ नका.
नमस्कार, मी अर्जुन खोत, सिद्धेवाडी. शिपूर गावामध्ये जो ट्रान्सफॉर्मरचा विषय होता तो युवा नेते विज्ञान माने यांनी एका दिवसामध्ये तो सोडवण्याचा प्रयत्न केला आणि तो हा DP बसवण्याचं काम पूर्ण झाल्यानंतर तेथील गावातील एका भाजपच्या युवा नेत्याने आमच्या या युवा नेत्या विज्ञान माने या युवा नेत्यांना धमकीची भाषा केलेली आहे की सलगरमध्ये जो हल्ला झाला, खंडराजूरमध्ये जो हल्ला झाला त्याच्यापेक्षाही भयानक आम्ही हल्ला तुमच्यावर करू आणि अशी धमकीची भाषा दिलेली आहे. आम्ही तुम्हाला अशी जर धमकीची भाषा जर आपण देत असाल तर आम्ही तुम्हाला जशास उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. हे आपल्या मिरजेची संस्कृती नाही आहे की आपण एकमेकांना धमकी देऊन आपण विनाकारण एखाद्या गोष्टी श्रेय घेत असाल तर हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि या दिलेल्या या धमकीबद्दल आम्ही SP साहेबांच्याकडे आताच जाऊन निवेदन देणार आहोत आणि काय असेल तो पाठपुरावा करणार आहोत.